जय हरी माऊली. Beyond the Pages या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सुंदर कथेला आपण सुरुवात करूया.
नमस्कार. आज आपण एका शक्तिशाली कथेबद्दल बोलणार आहोत, जिला आपण सोप्या आणि आकर्षक रूपात समजून घेणार आहोत. तर आजची आपली गोष्ट आहे 17व्या शतकातील महान कवी संत तुकाराम महाराजांची. त्यांची व्यापारी म्हणून एक छोटीशी कारकीर्द होती, जी खरं तर जीवन, श्रद्धा आणि माणसाच्या स्वभावावर एक मोठा धडा शिकवून गेली. ही गोष्ट काही मोठ्या महत्वाकांक्षेची नाहीये. ही गोष्ट आहे संत तुकारामांच्या मनात चाललेल्या एका संघर्षाची. एका बाजूला होती त्यांची आध्यात्मिक भक्ती आणि दुसऱ्या बाजूला होती कौटुंबिक जबाबदारी. बघा, त्यांच्या पत्नी आवली यांच्या आग्रहाखातर तुकारामांना प्रपंचात पडावं लागलं, म्हणजे सांसारिक जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागल्या. पण त्यांचं मन, त्यांचं हृदय हे पूर्णपणे परमार्थामध्ये गुंतलेलं होतं, म्हणजे आध्यात्मिक साधनेत. तर मग झालं असं की तुकाराम महाराज मिरचीची 4 पोती विकायला निघाले. पण गंमत म्हणजे त्यांचा जो बिझनेस प्लॅन होता ना, तो काही फायद्या तोट्याच्या हिशोबावर नव्हता. तो पूर्णपणे श्रद्धेवर अवलंबून होता. त्यांनी काय केलं? देवळाजवळ आपलं दुकान थाटलं आणि लागले भजनात तल्लीन व्हायला. आणि ग्राहक, त्यांच्यावर तर इतका विश्वास की काय सांगावं. अगदी भोळे भाबडे होते ते. त्यांनी लोकांना सरळ सांगितलं, अहो तुम्हाला जेवढी मिरची हवी तेवढी स्वतःच तोलून घ्या आणि पैसे ते जेव्हा जमेल तेव्हा द्या. आता असं कुठं असतं का व्यवसायात? आता व्हायचं तेच झालं. त्यांच्या या विश्वासाचा लोकांनी गैरफायदा घेतला. दिवस मावळला तर काय, मिरचीची चारही पोती संपली होती, पण पैशांची थैली जवळजवळ रिकामीच. एका माणसाने तर चक्क अख्खं पोतं उधारीवर नेलं होतं. तुकारामांच्या हातात काहीच शिल्लक राहिलं नाही. आता तुकारामांना चिंता लागली, रिकाम्या हाताने घरी कसं जायचं? आणि बरोबर याच वेळी ह्या गोष्टीत एक चमत्कारिक वळण येतं. आता विचार करा, परिस्थिती किती बिकट झाली होती. ज्या व्यापाऱ्याने कुणाचा हिशोबच ठेवला नाही, तो आपले पैसे परत कसे मागणार? हे सगळं घडलं होतं त्यांच्या त्या भोळ्या सरळ स्वभावामुळे. आणि तेवढ्यात गावात एक रहस्यमय माणूस येतो, त्याचं नाव विठोजी. तो सगळ्यांना सांगू लागतो की तो तुकारामांचा सेवक आहे आणि थकलेली बाकी वसूल करायला आला आहे. आता हा विठोजी काही साधासुधा माणूस नव्हता. त्याच्याकडे जणू काही दैवी हिशोब होता. कुणी किती मिरची नेली याचा अगदी अचूक आकडा त्याला माहीत होता. त्याने एका आडदांड माणसालाही सोडलं नाही. सगळ्यांना जाब विचारला आणि एक एक पैसा वसूल केला. आणि मग बघा काय होतं, वसूल केलेले सगळे पैसे तो गावच्या पाटलाकडे देतो तुकारामांपर्यंत पोहोचवण्यासाठी.
आणि मग जसा तो अचानक आला होता तसाच अचानक गायबही होतो. तुकाराम तर हे सगळं पाहून चकित झाले, पण देवाचे आभार मानत होते. चला, म्हणजे चमत्कार झाला आणि बुडालेले पैसे परत आले. आता तुकाराम आनंदाने घराकडे निघाले. पण त्यांची परीक्षा अजून संपली नव्हती. पुढे त्यांच्यासाठी एक वेगळीच, अधिक मानवी परीक्षा वाट पाहत होती. तर रस्त्यात त्यांना एक भामटा भेटतो, अगदी गोड बोलणारा. तो तुकारामांचा भोळा, दयाळू स्वभाव ओळखतो आणि आपल्या गरिबीची, निराशेची एक खोटी कहाणी रचतो. त्या माणसाची युक्ती अगदी साधी होती, पण प्रभावी ठरली. त्याने काय केलं? तो म्हणाला की त्याच्यावर मोठं संकट आलंय आणि त्याला आपल्या पूर्वजांचं एक मौल्यवान सोन्याचं कडं विकावं लागतंय. तुकाराम तर भोळे, त्यांना त्याची दया आली. मदत करायच्या हेतूने त्यांनी आपल्या कमाईचं अख्खं गाठोडं त्या माणसाला दिलं आणि बदल्यात ते कडं घेतलं. झालं, तो भामटा पैसे घेऊन पसार झाला आणि ते कडं, ते तर पूर्णपणे निरुपयोगी होतं. आता तुकाराम घरी पोचले. हातात पैसे नव्हते, पण एक अशी वस्तू होती जी त्यांच्या मते त्यांच्या कुटुंबाच्या सगळ्या समस्या दूर करणार होती. त्यांची पत्नी आवली लगबगीने ते कडं घेऊन सावताराकडे गेली आणि तिथे एका साध्याशा तपासणीतच सगळं सत्य बाहेर आलं. ते कडं सोनं नव्हतंच, ते होतं फक्त सोन्याचा मुलामा दिलेलं तांबं. एका क्षणात सगळं संपलं. ते भांडवल, तो नफा, सगळं गेलं. देवाने चमत्कार करून मिळवून दिलेले पैसे एका माणसाने फसवून नेले होते आणि ते कुटुंब पूर्वीपेक्षाही जास्त वाईट परिस्थितीत सापडलं होतं.
याचा परिणाम तर लगेचच दिसू लागला. समाजाने आपलं खरं रूप दाखवलं. कालपर्यंत जे लोक त्यांना शेठजी शेठजी म्हणून मान देत होते, घरात बोलवत होते, तेच लोक आता त्यांच्या तोंडावर दारं लावून घेऊ लागले.
आणि या अनुभवातून तुकारामांना एक मोठं पण तितकंच कठोर सत्य समजलं की जगात प्रत्येकजण पैशाचा मित्र असतो, मनाचा कोणी नाही. माणसाची समाजातली प्रतिष्ठा, त्याचा आदर हे सगळं त्याच्या आर्थिक स्थितीवरच अवलंबून असतं. आणि म्हणूनच तुकारामांचा हा अयशस्वी व्यापार एका कालातीत बोधकथेत बदलून जातो. ही कथा आपल्याला विचार करायला लावते की आपला समाज खऱ्या अर्थाने कशाला महत्त्व देतो आणि माणसाच्या आयुष्यात खरंच मौल्यवान काय असतं, पैसा की आणखी काही?